तुमचाही डोसा तव्याला सारखा चिटकतो का? बॅटर एकदम जाड किंवा एकदम पातळ होतं आणि तव्यावरती डोसा टाकताना ते बॅटर सारखं तव्याला चिटकत असतं. तर आज आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्स्टंट डोसा कसा करायचा ते दाखवणार आहे आणि त्याचसोबत मस्तपैकी साऊथ इंडियन स्टाईल चटणी कशी करायची ते पण आज आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग करूया. तर आधी आपण डोस्याचं बॅटर तयार करणार आहोत आणि हे बॅटर आपण मिक्सर मध्येच तयार करणार आहोत. तर इथे मी एक कप वजनी बघायला गेला तर अडीचशे ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तो सुद्धा इथे आपण वापरला तरी चालेल. मी इथे कपाचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या वाटीचा एकच माप तयार करू शकता. तर मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्याच मध्ये मी लगेचच तीन चम्मच बेसन पीठ घालणार आहे आणि लगेचच तीन चम्मच गव्हाचं पीठ घालणार आहे. आणि ज्या वाटीने किंवा कपाने आपण रवा घेतलेला आहे त्याच कपाने किंवा त्या वाटीने आपल्याला पाऊण वाटी दही घ्यायचं आहे. आता ह्या सर्व मिश्रणामध्ये आपल्याला एक चम्मच साखर घ्यायची आहे. साखरेमुळे काय होतं की डोशाला छानसा कलर येऊन जातो. त्याचबरोबर लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मग रवा दहीच्या वाटीने थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या भांड्याला झाकण लावूया. मग असं छानसं स्मूथसं बॅटर तयार करून घेऊया. सुरुवातीला पाणी आपल्याला थोडं थोडंच वापरायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर जास्त पातळ होणार नाही. छानसं असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. जास्त जाडही नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही ठेवायची. मीडियम साईजचं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असेल की आपण बॅटर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी आपण अर्धा तास याला मुरत ठेवणार आहोत. तर ह्याला आता बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण ह्याची चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ह्याला भाजकी डाळ सुद्धा म्हटली जाते. तर हे आपल्याला डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच घेणार आहोत. एक्स्ट्रा भाजण्याची वगैरे अशी काहीही गरज पडत नाही. मग आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं की लगेचच ह्याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहे आणि पाच ते सात हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. थोडीशी कोथिंबीर घालून सुरुवातीला न पाणी टाकताच ह्याला वाटून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला पाणी टाकून असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशी साऊथ इंडियन चटणी कधी खाल्ली नसेल ना, नक्की करून बघा, अगदी अप्रतिम लागते. जसं की आपण सेम बाहेरून किंवा हॉटेलमध्ये खातो ना, अगदी तशी आपली चटणी तयार होते. चटणीला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटातच आपली चटणी तयार होते. तर बघा आपली चटणी छानशी वाटून झालेली आहे. आता आपण लगेच ह्याला तडका देणार आहोत. बघा हिरव्या मिरची आणि कोथिंबीरमुळे चटणीला किती छानसा कलर आलेला आहे. आता आपण याला तडका देऊया. तर तडका पॅन मध्ये आपण दोन चम्मच तेल गरम करून घेणार आहे. चांगलं कडकडीने तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक चम्मच मोहरी घालणार आहे.
आणि मोहरी थोडीशी तडतडली की लगेच त्याच्यामध्ये मी एक चम्मच जिरा घालणार आहे. इथं आपल्याला कढीपत्त्याचा वापर करायचा आहे. माझ्याकडे नसल्यामुळे मी इथे कढीपत्ता वापरत नाहीये, फक्त जिरा आणि मोहरीचा तडका देत आहे. तर इथे आपला साध्या पद्धतीचा तडका तयार झालेला आहे. मग लगेचच आपल्याला ह्या चटणीवरती हा तडका घालून घ्यायचा आहे. एकदम मस्त खमंग तडका बसलेला आहे, एकदम छानसा असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण लगेचच डोसा करायला घेऊया. तर डोसा बॅटर आपण बराच वेळ झालं बाजूला ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा घालायचा नाहीये, तर मी इथं इनोचा वापर करणार आहे. पॅकेट आपल्याला इनो टाकायचा आहे आणि छानसं चमच्याने त्याला आपल्याला एकच सारखं ढवळून घ्यायचं आहे. इनो टाकल्यामुळे काय होतं की मस्तपैकी बॅटर हलकं होतं आणि डोसा एकदम छानसा तयार होतो. आता आपलं इनो टाकून आपण मस्तपैकी बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता डोसा करण्यासाठी आपण नॉनस्टिक पॅनचा वापर करणार आहोत. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल आणि कॉस्ट आयर्नचा तवा असेल किंवा कुठलाही इतर तवा असेल त्याच्यावर तुम्ही डोसा केला तरी सुद्धा चालेल. नॉनस्टिक पॅन आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. तर ह्या पॅनला ना तेल लावायची काहीही गरज पडत नाही. तवा चांगला गरम झालेला पाहिजे. तव्यावरती मस्तपैकी असं थोडंसं पाणी शिपडायचं आहे आणि स्वच्छ कॉटनच्या कपड्याने त्याला एकदा छानसं पुसून घ्यायचं आहे. मग त्याच्यावरती डोसा बॅटर मधलं एका पळीने आपल्याला डोसा बॅटर घ्यायचा आहे आणि हलक्या हलक्या हाताने असं बॅटर गोल गोल छानसं पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघतच असाल की डोसा बॅटर आपण कसं पसरवत आहे ते कुठेही जाड किंवा कुठेही पातळ झालेलं नाही, अगदी समप्रमाणातच सगळीकडे आपलं बॅटर छानसं पसरलेलं आहे. मग आपलं बॅटर असं वरतून थोडंसं सुकलं ना की ब्रशच्या सहाऱ्याने आपल्याला संपूर्ण पूर्ण डोशाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. डोसा करताना कधी पण लक्षात ठेवायचं आहे की डोसा आपल्याला हाय फ्लेम वरतीच करायचा आहे. हाय फ्लेम वरती डोसा केल्याने छानसा तयार होतो. तर हे बघा, चमचा लावताच हा डोसा कसा कडन निघालेला आहे, कुठेही फाटलेला नाही, व्यवस्थित असा डोसा आपल्याला निघालेला आहे. एकदम मस्त असा डोसा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण सगळे डोसे तयार करणार आहोत. पण ज्यावेळी पण आपण डोसा तव्यावरती टाकणार ना त्या अगोदर आपल्याला तव्यावरती पाणी शिपडून छानसं स्वच्छ कपड्याने आपल्याला तवा पहिला पुसून घ्यायचा आहे. मग त्याच्यावरती बॅटर टाकायचं की लगेचच हलक्या हलक्या हाताने आपल्याला छानसं असं गोल गोल करून पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दुसराही डोसा आपला एकदम छानसा प्लेन डोसा तयार झालेला आहे, कुठेही जाड किंवा तुटलेला नाही. थोडासा डोसा कोरडा झाला की लगेचच वरतून तेल लावायचं आहे. बघा, हाही डोसा आपण चमचा लावला की लगेचच आपला डोसा निघतो. मस्त असा छानसा डोसा तयार झालेला आहे. ना जास्त ताण घेण्याची गरज आहे ना जास्त मेहनत करायची गरज आहे. अगदी काही मिनिटातच आपला Rava Dosa तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल सुद्धा जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.